कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातून एक महत्त्वाची राजकीय बातमी समोर आलेली आहे. महायुतीचे अधिकृत नगरसेवक पदाचे उमेदवार यश खेडेकर यांनी नुकताच आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. विशेष म्हणजे अवघ्या 24 वर्षांचे यश खेडेकर हे या निवडणुकीतील सर्वात तरुण उमेदवार ठरलेले आहेत. त्यांच्या अर्ज दाखल करण्याच्या वेळी मोठ्या संख्येने समर्थक उपस्थित होते, ज्यामुळे परिसरामध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झालेले होते. यावेळी पत्रकारांशी संवाद साधताना यश खेडेकर यांनी आपल्या प्रभागातील नागरिकांच्या सर्व समस्या सोडवण्याचे आश्वासन दिले आहे. मायबाप जनतेच्या आशीर्वादाने माझा विजय निश्चित आहे, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे. खेडेकर यांच्या उमेदवारीने खेडमधील राजकारणात युवा नेतृत्वाची चर्चा सुरू झालेली आहे. एका तरुण चेहऱ्याला संधी मिळाल्याने शहरातील तरुण मतदारांमध्ये सकारात्मकता दिसून येत आहे. ही निवडणूक आता अधिकच चुरशीची होणार असल्याचे संकेत मिळत आहेत.
24 वर्षाच्या तरुण पोरावरती विश्वास ठेवला आहे, मुलगावरती विश्वास ठेवलेला आहे. नक्कीच मायबाप जनतेचे आशीर्वाद माझ्या पाठीशी आहेत. येणारा काळ हा भविष्याचा काळ आहे, कारण आजच्या युगामध्ये तरुण पिढी पुढे येते, त्याच्या अनुषंगाने माझ्यावरती एक संधी दिलेली आहे. नक्कीच लोकांच्यापर्यंत पोचून ज्या कुठल्या सर्व काही अडचणी असतील त्यांचे प्रश्न सोडवायचा हा नक्कीच तरुण मुलगा मी म्हणून काम करेन.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये तरुण युवा म्हणून तुम्हाला उमेदवारी जाहीर झालेली आहे. कोणती विकास कामे घेऊन लोकांसमोर निवडणुकीला जाणार आहात?
नक्कीच जे समाजामध्ये ज्या गोष्टी अपेक्षित आहेत त्या गोष्टींकडे मी जास्त भर देईन. मग शैक्षणिक क्षेत्रामधील असेल, क्रीडा क्षेत्रामधील असेल आणि अन्य ठिकाणी, सगळ्या ठिकाणी नक्कीच एक युवा तरुण म्हणून मी तुमच्या सगळ्यांच्या पाठीशी असेल. तुमचे सगळ्यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी असू द्या.
याच्या पुढचे प्रचाराचे तुमचे काय रणनीती असणार आहे?
नक्कीच प्रभागाच्या अनुषंगाने 1-2 दिवसामध्येच आम्ही प्रचाराला सुरुवात करू. प्रचार जोरदार असेल आणि आम्ही कदापित आव्हान कुठल्या गोष्टी समजलेलो नाही. प्रत्येक येणाऱ्या संकटाला आपण कणखर म्हणून उभं राहायचं आणि असेच आम्ही सर्व कार्यकर्ते आहोत आणि आमचा नक्कीच विजय होईल.
तुमच्या विरोधामध्ये एक अनुभवी व्यक्ती आहे, त्यामुळे काय हे असेल?
माझ्या प्रभागातील लोकांना जेवढ्यात जास्त फायदा होईल ह्याचाच प्रयत्न करेन. मला कुठला अनुभव नकोय, कुठला नकोय, माझी मायबाप जनता माझ्या पाठीशी आहे. हेच निर्धार मी घेऊन पुढे पाऊल प्रत्येक टाकतोय आणि निश्चित मला खात्री आहे की माझा विजय नक्की असेल.